शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यवतमाळच्या दिग्रसमधील मानोरा चौकात हे आंदोलन करण्यात आलं. राज्यभरातील शेतकरी आर्थिक संकटात सापडले असताना सरकार त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जागे करण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचं यावेळी आंदोलकांकडून सांगण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे वाशिम यवतमाळ लोकसभा खासदार संजय देशमुख यांनी आंदोलनात हजेरी लावली व शेतकऱ्यांच्या समस्येकडे शासनाने दुर्लक्ष केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष रस्त्यावर उतरून अधिक तीव्र आंदोलन करेल, असा गर्भित इशारा खासदार संजय देशमुख यांनी यावेळी सरकारला दिला.
शेतकरी न्याय मागण्यासाठी रात्रंदिवस या ठिकाणी अहोरात्र मेहनत करून या सरकार दरबारी हेलपाटे मारत आहेत. परंतु या राज्याचे कृषी मंत्री त्यांनी सांगितलं होतं आपल्या भाषणामधून की 1 रुपया मध्ये आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विमा देऊ. मुख्यमंत्री फडणवीस उपमुख्यमंत्री होते आणि त्या कार्यकाळात 1 रुपया विमा दिला. परंतु जसंही या ठिकाणी त्यांचं पुन्हा सरकार आलं, 1 रुपया भिकाऱ्याला सुद्धा आम्ही देऊ शकत नाही, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, असं वक्तव्य कृषी मंत्र्यांनी केलं. आणि या कृषी मंत्र्याला या आमच्या शेतकऱ्याचा पापाचा घडा भरण्याचं काम पडलं आणि 2 वर्षाची शिक्षा या शेतकऱ्याला भिकारी म्हणण्याचं पापाचं काम या कृषी मंत्र्यांनी केलं, त्याला 2 वर्षाची शिक्षा त्या ठिकाणी झाली. अशा कृषी मंत्र्याचा राजीनामा झाला पाहिजे. खऱ्या अर्थानं आमच्या शेतकरी, शेतमजूर बांधवांना या ठिकाणी न्याय मिळत नाही. या ठिकाणी रास्ता रोको करून आपण या ठिकाणी काम करत आहोत. कुठं आहे आपला पालकमंत्री? कुठं फिरून राहिला? अरे, गंगेच्या नदीत डुबक्या मारण्यापेक्षा या भागातील गरीब सामान्य बंजारा शेतकऱ्याला न्याय दे. या ठिकाणी भ्रष्टाचाराचा कळस लावलेला आहे. अतिक्रमण हटाव या ठिकाणी मोहीम राबवली. गरीब आणि सामान्य माणसाला त्या ठिकाणी अन्याय त्या ठिकाणी करू राहिले. परंतु आम्ही आतापर्यंत गुपचूप होतो. जर काही विशिष्ट लोकांचेच अतिक्रमण पाडत असाल, हे शिवसैनिक गप्प बसणार नाही. या ठिकाणी गरीब आणि सामान्य शेतकऱ्याचा लढा आपण देऊ. या ठिकाणी बसलेले 72 या ठिकाणी शिवसैनिक आहे. अरे, ज्या पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी जे काही कामं चालू आहे, भ्रष्टाचाराच्या फायली जर तुमच्या काढल्या, प्रचंड भ्रष्टाचार तुमच्या हातातून झालेला आहे. आम्हाला जास्त त्याच्या खोलात जायला लावू नका. आम्ही सुद्धा जायला तयार आहे, परंतु आमच्या विशिष्ट लोकांना त्रास देण्याचा या ठिकाणी काही अधिकाऱ्यांना आम्ही सूचना करतो.
की आजपर्यंत आम्ही काही बोललो नाही. जर कायद्यानं एखाद्याचं अतिक्रमण होत असेल तर आम्ही त्याच्यात बोलणार नाही, परंतु हेतू पुरस्पर काही लोकांच्या अतिक्रमणाच्या बाबतीत तुम्ही पुढाकार घेत असाल तर रस्त्यावर तुमच्या जबाब आम्ही विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि शिवसैनिकांना सोबत घेऊन या ठिकाणी कायद्याची सुव्यवस्था जर जाग्यावर ठेवायची असेल तर सर्वांना सारखा न्याय मिळाला पाहिजे. या संघर्षाच्या लढाईमध्ये जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवा. अरे, गरीब आणि सामान्य माणसाची लढाई लढत असाल तर शर्टाचे दोन बटन खोला आणि मैदानात उतरा. या ठिकाणी या सरकारला न्याय मागण्याचं काम आपण या ठिकाणी करू. अन्यायग्रस्त लोकांच्या मदतीला आपण धावून आलो पाहिजे. मित्र, या ठिकाणी तुम्हाला एकच सांगतो, या संघर्षाच्या लढाईमध्ये आपण सर्वजण सोबत राहून खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करू. जो काही अन्याय चाललेला आहे त्या अन्यायाच्या वाचा फोडण्यासाठी अशा प्रकारचे आंदोलन आपण या ठिकाणी करत राहू.